श्री संत सद्गुरू बाळूमामा प्रसन्न. नमस्कार श्रोते हो, आज आपण श्रवण करत आहात श्री संत सद्गुरू बाळूमामांचा एक प्रेमळ संदेश. पाहून दुर्लक्ष करू नका. हा संदेश तुम्ही उघडला असेल तर खरंच तुम्ही खूप भाग्यवान आहे आणि हा संदेश शेवटपर्यंत बघाल तर तुम्ही खरंच भाग्यवान ठराल आणि तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर अखंड बाळूमामांचा आशीर्वाद राहील. म्हणून हा संदेश शेवटपर्यंत बघा आणि असेच संदेश आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी पहिल्यांदा व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये बाळूमामांच्या नावाचा जयघोष करायला विसरू नका. हा संदेश आवडला असेल तर नक्कीच पुढे शेअर करा. सुख आणि दुःख वाटून घेत जगलो तर नात्यातील आपलेपणांचा ओलावा कायम टिकून राहतो. सहानुभूतीला नुसता जिभेचा ओलावा पुरत नाही, त्यासोबत हृदयाचाही ओलावा लागतच असतो. गैरसमज हा खूप मोठा आजार आहे. याची लागण होण्यापूर्वीच माणसाने समजून घेण्याचा सवयीची लस टोचून घ्यावी. अहंकार आणि गैरसमज या दोन गोष्टी माणसाला त्याच्या मित्र व आप्तेष्टांपासून दूर करतात. गैरसमज त्याला सत्य ऐकू देत नाही आणि अहंकार त्याला सत्य पाहू देत नाही. म्हणून जेवढी आयुष्यात माणसं भेटतील त्यांच्यासोबत प्रेमानं वागा, माणुसकीनं वागा. जीवन एकदाच आहे. अनंत योनीतून हे आपल्याला जीवन मिळालेलं आहे. ह्या जीवनाचा पुरेपूर्ण आनंद घ्या आणि सुखात समाधानात आयुष्य व्यतीत करा. माणसाचा स्वभाव हा एखाद्या तेजस्वी हिऱ्यासारखा असला पाहिजे. कुठेही टाकला तरी चमकला पाहिजे आणि त्याला कुणाच्याही डोळ्याला तो वाईट दिसला नाही पाहिजे. म्हणून मामा सांगतात, आयुष्यात उपकाराची परतफेड कधीच करता येत नसते. जाणीव ठेवणं हीच परतफेड असू शकते. आधार देणारा हात रिकामा असला तरी चालेल, पण स्पर्श मात्र बळ देणारा असावा. आयुष्य वर्तमानात जगता आलं पाहिजे. कोणाला माहीत आहे भविष्यासाठी राखून ठेवलेलं आयुष्य जगता येईल की नाही. म्हणून तुमच्या जीवनात येणारा प्रत्येक क्षण हा तुम्ही आनंदानं व्यतीत केला पाहिजे. तुमच्या जीवनातील प्रत्येक गोष्ट ही एकदाच मिळणार आहे. म्हणून अपयश ही एकदाच मिळतं, कारण ते यशाची पहिली पायरी असते. म्हणून खचून जाऊ नका आणि जीवनात नव्याने सुरुवात करा. संपर्कातल्या व्यक्तींना पारखताना स्वतःच्याच नजरेत पारखा. दुसऱ्यांनी दिलेल्या चष्मा घालून पारखल्यास बऱ्याचदा त्यांची खरी ओळख होतच नाही. आयुष्य म्हणजे पत्त्यांचा खेळ. चांगली पानं मिळणं आपल्या हातात नसतं, पण मिळालेल्या पानावर चांगला डाव खेळणं यावर आपलं यश अवलंबून असतं.
जीवन म्हणजे एक विचित्र शर्यत आहे. जिंकलो तर आपली माणसं मागे राहतात आणि हारलो तर आपली माणसं सोडून जातात. अस्तित्वावर प्रश्नचिन्ह निर्माण झाल्यावर स्वाभिमान जागा येत होत नाही. जेव्हा परिस्थिती आपल्या जीवनाचा अध्याय शिकवते तेव्हा आपल्याला त्यातील शब्द आणि प्रत्येक शब्द आठवणीत राहतो. कष्टामुळे आलेल्या कपाळावरचा घाम पुसताना चमकून उठतं तुमचं काम. तुमचे विचार मोठे आणि आत्मविश्वास ठाम असेल तर साम्राज्य उभं करायला वेळ लागत नाही. म्हणून ज्ञान म्हणजे तुम्ही काय करू शकता याचं भान असणं आणि शहाणपण म्हणजे कधी काय करू नये याचं भान असणं. परिस्थितीच्या फुग्यात कष्टाची हवा भरून आयुष्य जगणं गरिबालाच जमतं. निखळ हास्याला श्रीमंतीची नव्हे तर समाधानाची गरज असते. ते हास्य तुम्ही कशात शोधता यावर अवलंबून असतो तो तुमचा आनंद. बोला बोला बाळुमामांच्या नावानं चांग भलं. झाडे लावा, झाडे जगवा, माती वाचवा, पाणी वाचवा, सेव्ह अर्थ. आणि मनात देवाबद्दल आणि बामांबद्दल भाव असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.